तर भावनो गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ सगळ्यांना. आजपासून आपण डेली ब्लॉगिंग चालू करणार आहे आणि रोजचं रुटीन काय काय असते ते तुम्हाला दाखवणार आहे. सकाळी बरोबर मी पावणे आठ वाजता उठलोय. <laughs> पावणे आठ वाजता उठलोय. आता बघा बरोबर नऊ वाजल्यात, सव्वा नऊ वाजत आल्यात. सगळं आवरलोय आणि आता इथनं डायरेक्ट कामावर जायचं आपल्याला. चहा नाश्ता बिष्टा सगळं झालंय आपलं. आणि आता डायरेक्ट चला आपण कामावर जाऊया. आपल्याला सगळ्यात पहिला घ्यायला लागते म्हणजे गाडीची किल्ली घ्यायला लागते, हेडफोन घ्यायला लागते. आणि हे असं गळ्यात अडकवलं का नाही, असं गळ्यात अडकवायचं. चलो, नाही नाही नाही, अजून तारपीन घ्यायचे. हे बघा, पैपणीचं मेन हत्यार म्हणजे तारपीन. ह्याला घ्यायला लागते. ह्याच्या हे वाकडं झाले का? नाही नाही, बरोबर आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, हे असं तारपीन घ्यायचं आणि आता चलो. म्हणून आता गाडी मस्तपैकी काढल्या आपण. गाडीवरचा कव्हर होता बघा, ह्यो तो काढून ठेवला आहे. आता चला गाडी घेऊन मस्तपैकी निघूया. भावा काय, चलो. गाडीला अशी किक मारली का नाही, चाललो आम्ही डायरेक्ट कामावर. कामावर जाताना सगळ्यात पहिलं काम काय करावं लागते आपल्याला, मामीला जाऊन घेऊन यायला लागते. आता मामी म्हणजे कोण आता, म्हणजे आमची मामीच लागते ती, पाहुण्या पाहुण्या पैकीच पडतात. त्यामुळे त्यांना पहिला जाऊन घेऊन यायला लागते, कारण त्यांनी आपलं जोडीदार आहे. त्यामुळं पहिला जायचं, त्यांना घ्यायचं आणि मग कारखान्यात जाऊन वैपण लावायचं. मग चला आता ह्यो व्हिडिओ असाच कंटिन्यू करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. तर आता मामींना घेऊन आलोय आणि आता कारखान्यात चाललोय वैपण लावायला. गाडी लावली एका ठिकाणी, तर आता दुसऱ्या कारखान्यात चाललोय. आता जरा फेरी मारायची होती तर म्हणून फेरी मारायला थांबलेलो. आता फेरी मारून पुढे चाललोय आणि आता तुम्हाला माग दाखवतो कारखान्यात कसं फेरी मारतात काय मारतात ते दाखवतो. चला, पण लावायला लागतात म्हणजे दोन गोष्टी, एक सह्या कांब्या आणि एक स्टँड. सह्या कांब्या आम्ही आता येताना घेऊन आलोय आणि फक्त स्टँड आणायचे, स्टँड आणायला आता मी चाललोय. चला, असं स्टँड घेऊन जायला लागते बघा भावानो, काय सांगायचं तुम्हाला. आणि दोन्ही हातात बी धरला येतात, आपण एका हातात धरले कारण एका हाताने व्हिडिओ करायचा आहे म्हणून. चला आता इथं वय पण लावला बघा आम्ही. इथं आत कारखाना हवा.
हे भावानो, आता जेवढा पण व्हिडिओ तुम्ही बघितला की नाही ते ह्यानं केलाय. हे आपला फॉलोअर्स आहे, फॉलोअर्स पण आहे, मित्र पण आहे. माझा सगळं व्हिडिओ बघते, युट्यूबला, फेसबुकला, इंस्टाला सगळ्याला फॉलो आहे आपल्याला. हे ह्याच्यासारखा सपोर्ट तुम्ही पण करा. आणि आता जेवढा व्हिडिओ केलाय की नाही ते ह्यानं केलाय. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला. मस्तपैकी आपली इथली एक वैपण झाल्या, एक वैपणी संपल्या आत्ता साडे दहा वाजता. त्यामुळे आता दुसरी वैपण लावा जायचं आपल्याला दुसरीकडं. चला आता मस्तपैकी इथं सगळ्या कांब्यात सगळं आवरतो, बीम बीम टाकतो आणि मग आपण पलटी मारूया. चलो. आणि आता बोललो का नाही आपण चा तीन वेपन संपवून घरला आलो जेवायला. जेव्हा बसलेलो मी आता आणि माझ्या लक्षात आलं की बाबा ब्लॉग करायचा, <laughs> ब्लॉगमध्ये सांगायचं राहिलं. आणि आता तसंच जे जेवणा ताटावरून उठलोय आणि व्हिडिओ करायलोय. आणि आता जेवायचं मस्तपैकी आणि जेवून आणि परत कामावर जायचं. जेव्हा जेवतो, चार्जिंग बी संपलं यातलं, चार्जिंग लावतो आणि जेवतो आणि मग परत कामावर गेलो व्हिडिओ चालू करतो. व्हिडिओ असाच कंटिन्यू करा संध्याकाळपर्यंत. चला आता मस्तपैकी जेवण खाऊन आणि आता मी परत कामावर आले. आणि आता असलं वातावरण झाले की नाही, वैपण जरासं बाहेर लावले, छपराच्या खाली लावले वैपणी. तर आता असलं वातावरण झाले, केव्हा पाऊस येईल काय सांगता येत नाही. तर तुम्हाला वातावरण तर वार नुसता वारं कसं मारलंय ते दाखवतो. झाड कसलं हलाले, एक मिनिट थांबा दाखवतो. तो वैपणी करत करत करावं लागते हो सगळं, नाही तर कसं होते. वैपण थांबवून केलं की नाही आठ वाजते, <laughs> आठ वाजते मग संध्याकाळी असं होते. तर वैपणी करत करत करावं लागते. दोन मिनिटं थांबा, तुम्हाला वारं दाखवतो. अरे पाऊस आला, चेंडू पडल्या मामी आवरा वैपणी आवरा. भावानो पावसाळ्या दिवसात वैपणवाल्यांचे लय हाल होते, ही एक खरी कंडिशन आहे. पावसाळ्यात कुठं जागा मिळत नाही वैपण लावायला. एका कारखान्यात जागा असत्या, एका नसत्या. कुठं कारखान्याच्या खाली लावा लागते, कारखान्याच्या आत लावा लागते, कुठं मागापाशी लावा लागते, कुठं बी वैपण लावा लागते. पावसाळ्यात लय हाल होते. पावसाळ्यात आमचा हाल होते वैपणवाल्यांचा, आणि उन्हाळ्या दिवसात मागवाल्यांचा हाल होते. उन्हाळ्यात एवढं उकडते की कारखान्यात थांबायला नको वाटते. आणि पावसाळ्यात आम्हाला सगळं कुठं बसेल तिथं नुसता सगळं वल्ल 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 वल्लच होते. तेव्हा तुम्हाला दाखवतो बघा इथं इथं वारं बघा, वारं बघा, झाडं कसलं हलाले.
दिसलं काय दिसलं काय कसं आहे टॉपचा विषय कसा आहे? चला आता वैपण संपवतो आणि मग चालू करतो व्हिडिओ. चलो भावांनो, आता आपण का नाही दुसऱ्या कारखान्यात आलो वैपण लावायला आणि आता आपल्या बरोबर चार वैपण झाल्यात आणि आता ही पाचवी लावाले आपण. आणि आता आता वरती बी माय वरनं खाली टाकणार आहे. तो खा कॅमेरा कुठंतरी सेटअप लावतो, इथं जरा असं सेटअप लावतो जरासं बघा. हा बघा असती बघा. आता या कारखान्यात आलोय आणि इथं सट करायला लागाले बघा. आता हे नवीन सट करायले बघा. बघा इथे दोन फ्रेमा करून ठेवले. आणि इथं आता मामा आला बघा, आमचा मामा आलाय, मामा मामीचा मामा आलाय आमच्या. आता काही सगळ्या कांदा घेऊन आलाय, काय करते काय माहित. आता सेट करतो आणि मग वैपणी के चालू केल्यावर वैपणी केल्यावर चालू केल्यावर का नाही मग व्हिडिओ चालू करतो. चला भावानो, बरोबर साडेसात वाजल्यात आणि साडेसात वाजता आमची सुट्टी झाल्या. आम्हाला लाज वाटायला पाहिजे, आम्हाला लाज वाटायला पाहिजे, एवढ्या वेळानं आमची सुट्टी झाल्या. अहो ये काढला नाही सा एवढ्या वया बोंबाल सर. आणि आता वया घालून वैपणे केले तर आता लय वेळ झालाय वैपणीला. चार कांदा पडल्यात मस्तपैकी. आता घरला जायचं तोंड घेऊन, उद्या सकाळी यायचं कामावर, उद्या सकाळी यायचा कामावर. आता आणि आता मस्तपैकी सोडतो सगळं, आता घरला जाताना व्हिडिओ करतो. चलो. आणि आता दिवसभर सगळ्या वैपणे आवरून का नाही आता आपण घरला आलोय. आणि हे बघा पप्पा बघा आमचं <laughs> मध्येच मध्येच आज घालतात. आणि आता आमचा श्रावण सप्लाय, त्यामुळे का नाही आज मी आता येताना सिक्स्टी फाय घेऊन आलोय. आणि आता सिक्स्टी फाय खाणार आहे थोड्या वेळानं. आणि आता आलोय जरा फ्रेश फ्रेश होतो, आवरतो आणि मग व्हिडिओ चालू करतो. व्हिडिओ संपला नाही, अजून व्हिडिओ चालू आहे अजून. आता संध्याकाळ आता मी काय काय करतोय, आता आठ नंतर आता कामावरनं सुट्टी झाल्या, म्हणजे तशी चार पाचला होत्या रोज, पण आज काय विषय झाला जरा कामं लोड होती आणि जरा आज इकडे तिकडे धावपळ झाले, त्यामुळे जरा आज वैपण्याला वेळ झाला. असं दोन दिवस झालं, काल पण असंच झालं होतं, आठ वाजता सुट्टी झाली आणि आज पण बरोबर पावणे आठ वाजले जातात आणि पावणे आठ वाजता मी घरात आलोय. आणि आता मस्तपैकी आवरणार बिवरणार आवरणार आणि व्हिडिओ चालू करणार. तर आवरून झालो का नाही व्हिडिओ चालू करतो मस्तपैकी. खाली मांडव बिंडव पण घाला जायचा आहे, ते पण व्हिडिओ दाखवतो आणि मंडळाची पोरं बिरं पण दाखवतो. चला आता मस्तपैकी एक दोन मिनिटं थांबा, मी आवरतो. <laughs> भावांनो, आता आपण का नाही सगळं आवरून आपण डायरेक्ट आता खाली आपल्या मंडळात आलोय, कारण का आपल्या मंडळाचा मांडव घालायचा चालू आहे. आणि आता तुम्ही म्हणजे पायरीवर का चढलाय, अरे विषय काय माहिती आहे का, इथनं पत्र घेऊन जायचं आम्हाला खाली.
हे कुठं आहे पत्र? ही पत्र हे हे नव्हत रे.
हीच आहे तुम्ही.
अरे हे एकच पत्र. हा हीच आहे इथे, हीच आहे, हीच आहे, हीच आहे, हीच आहे, हीच आहे.
हीच आहे रे पत्र.
हे काढा हे सगळं.
अरे काय लय
रोहित भाई काढा की सगळं. अरे रोहित भारी दिसायला की यात. हा दिसते दिसते <laughs> दिसते दिसते. सुनीलला बी आहे इथं मस्तपैकी. आणि मंडाजी आमची पोरं खाली आहेत बघा. यो बघा यो. अरे अरे काय केवढा काळा झालास रे, दिसनास की तू. <laughs> तू दिसनास की रे. हे पत्र काढा रे,
अनिल डारे.
हे पत्र मस्तपैकी आहे बघा. अच्छा बाबा.
व्हिडिओ मार.
हा आत्ता बरोबर दिसायला बघा मस्तपैकी. मगापासून बरोबर दिसन झालं. सुनील गौड पत्र पत्र निघतात का नाही? <laughs> शंभर टक्के निघणार, शंभर टक्के निघणार. ए भावा आत्ता तू दिसतोस बघ. सपला की इशे भावा. आणि काय पाहिजे? रोहित भाई जरा कार्यकर्ता तुम्ही मोठा आहे, जरा आवरा की. <laughs> अरे अरे मामा दंगा करेल खालनं. <laughs> जाबर मामा दंगा करेल खालनं. जाबर मामा म्हणाल अरे अरे, काय करायला अरे आम आमचे पत्र तोडतासा काय म्हणून. मंडाजी पोरं सगळी खाली उभारल्यात आणि आम्ही पत्र काढायला वर आले. त्यामुळे आता मस्तपैकी भावा एक काम करतोस का, इथनं व्हिडिओ कर की असा.
बांधले रे ला.
खरं फक्त साठ हजाराचा आहे हा, हा तेवढं जरा जपून.
थांब जरा. थांब थांब, बोट मध्ये आला.
हा साठ हजाराचा आहे, जरा जपून. जरा झूम केला तरी चालते आम्हाला. अरे टाकी त्याला दे की त्याकडं. सुनीलला उभारला. थांब, थांब, थांब.
त्याच्या जरा पाय बघ की.
ए पहिला पडला, उजेड पडाला
पडालाय नाही.
नाही आता बघ, पडाला की नाही?
पडालाय.
ते यायला एकदा नाही म्हणते, एकदा वय म्हणते, असं का असं बघ नाही.
दोन आहेत आणि बारकाय काय म्हणजे.
बंद कर आता. आणि भावांनो आता डायरेक्ट आपण घरला आलोय. रात्री बरोबर बारा वाजता, बारा वाजल्यात आणि आवरून सगळं आता घराकडे आलोय. जेवलो मस्तपैकी पहिला आणि जेवून आता म्हटलं आता व्हिडिओ आपला एंड करूया. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, आपल्या चॅनलला सबस्क्राईब तेवढं करा. आणि भेटूया आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. डेली ब्लॉग येणार आहेत, फक्त जर कंटिन्यू झाले तर कंटिन्यू येतील. एक दोन दिवस इकडे तिकडे झालं तर जरा समजून घ्या. आणि आता चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करून जावा. आणि व्हिडिओ कसा वाटला आणि डेली ब्लॉगिंग चालू करू काय हे पण कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओ. Bye bye.